हिंगोलीत अजित पवारांच्या राष्ट्रवादीला खिंडार, शहराध्यक्ष केशव दुबे शिंदेच्या शिवसेनेत दाखल. हिंगोली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे बिगुल लवकरच वाजणार आहे. अशातच शिंदे शिवसेनेत हिंगोलीत मोठ्या प्रमाणात इन्कमिंग होताना दिसत आहे. असाच एक मोठा प्रवेश म्हणजे शिंदे शिवसेनेचा हिंगोली शहरातील नवा मोंढा येथे भव्य पक्षप्रवेश सोहळा सोमवारी तीन नोव्हेंबर रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे हिंगोली शहराध्यक्ष केशव दुबे यांनी आपल्या समर्थकांसह असंख्य कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादीला रामराम करीत शिवसेनेत धनुष्यबाण हाती घेतले. त्यांच्यासोबत माजी नगरसेवक गोपाल दुबे, राष्ट्रवादीच्या महिला काँग्रेसच्या हिंगोली शहराध्यक्ष अन्नपूर्णा चौधरी, राष्ट्रवादी सांस्कृतिक विभागाचे जिल्हाध्यक्ष सागर चौधरी, छत्रपती सेनेचे सागर माने यांच्यासह राष्ट्रवादीचे हिंगोली शहर कार्यकारिणीतील कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी शिवसेना जिल्हाप्रमुख तथा आमदार संतोष बांगर यांच्या नेतृत्वाखाली व हिंगोली शिवसेनेचे भावी नगराध्यक्ष श्रीराम बांगर यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. केशव दुबे हे या अगोदर राष्ट्रवादी काँग्रेसचे हिंगोली शहराध्यक्ष म्हणून कार्यरत होते. त्यांनी हिंगोली शहरात भरपूर प्रमाणात पक्षाचे संघटन वाढवून पक्षाला बळकट करण्याचे काम केले होते. परंतु त्यांना पाहिजे तशी ताकद पक्षाकडून मिळत नसल्यामुळे त्यांनी आमदार संतोषदादा बांगर यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. केशव दुबे व माजी नगरसेवक गोपाल दुबे यांच्या प्रवेशामुळे शिवसेना पक्षाला प्रभाग क्रमांक सहा व सात प्रभागात मोठ्या प्रमाणात फायदा होणार असल्याचं बोललं जात आहे. यावेळी शिवसेना माजी नगरसेवक सुभाष बांगर, युवा सेनेचे हिंगोली जिल्हाप्रमुख रामभाऊ कदम, शिवसेना युवा नेते अभिषेक उर्फ बंटी नाईक यांच्यासह आरामशीन, तोफखाना, तबेला, सिद्धार्थनगर, इंदिरानगर येथील नागरिक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी गोपाल सातपुते, हिंगोली.
बाकी आहे, परंतु आज पुन्हा एकदा अ, प्रवेशाचं सत्र सुरू आहे शिवसेनेमध्ये. आज कोणत्या प्रभागात पुन्हा कुणाचा प्रवेश झालाय?
या ठिकाणी शिवसेनेमध्ये तुम्हाला सांगतो की मी दोन हजार आठपासून शिवसेनेचा जिल्हा प्रमुख आहे. तेव्हापासून तुम्हाला सांगतो की शिवसेनेमध्ये इन्कमिंग चालूच आहे. याच्यामध्ये निवडणूक येणार आणि निवडणूक जाणार याच्यात कुठल्याही प्रकारचा विषय नाही. शिवसेनेचं कामच असं आहे आणि शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्या कामावरती बघून या ठिकाणी हिंगोली शहरातले अनेक शिवसेनेचे, काँग्रेसचे नगरसेवक, राष्ट्रवादीचे नगरसेवक, अनेक पक्षाचे, दुसऱ्या पक्षाचे नगरसेवक या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत.
आज पुन्हा कुणाचा प्रवेश झालेला इथे आता?
आज या ठिकाणी आमचे राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष असतील, आमचे गोपाल महाराज असतील, शहराध्यक्ष असतील, अनेक कार्यकर्त्यांचे या ठिकाणी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश झालेला आहे.
इतर पक्षामधून प्रवेश सुरू होते, परंतु आता थेट जे महायुतीतले मित्रपक्ष आहेत ते देखील अ, तुमच्या बाजूने येत आहेत, कसं बघता?
मी एवढंच सांगेल की शिवसेना पक्ष हा कुठल्याही प्रकारची जात पात धर्म पक्ष बघत नाही. काम करत असताना तुम्हाला सांगतो सरळ सरळ काम असतं, त्याच्यामुळं सगळ्याच लोकांची इच्छा आहे की या ठिकाणी शिवसेनेमध्ये आम्ही काम करावं.
आपण आता भाषणादरम्यान म्हणाला होता की अ, विरोधकांकडून आणि काही जणांकडून जे तुमच्याकडे लोक येत आहेत, प्रवेश आहेत, त्यांना अडवणूक होत आहे. काय नेमकी अडवणूक आहे ही?
नाही, एक ध्यानात ठेवा, कोणी कोणाची पार्टी वाचवण्याचं काम करत असते आणि जर कोणी आमच्याकडे येत असेल तर तुम्हाला सांगतो की त्यांचे जे नेते असतात ते म्हणतच असतात की बाबा अरे जाऊ नका रे, आमचं काम चांगलं आहे. पण त्यांचं काम जर त्यांना आवडत नसेल तर ते निश्चितपणे तुम्हाला सांगतो की शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत. कालही बघितलं असेल, परवाही बघितलं असेल, या आठ दिवसामध्ये तुम्हाला सांगतो की धुमाकूळ चालू आहे आणि येणाऱ्या या आठ दिवसामध्ये तुम्ही बघत राहचाल विरोधकाकडे माणूस सुद्धा उरणार नाही.
आपण हे देखील म्हणालात की आणखी एक बडा नेता येणार आहे. कोण आहे तो बडा नेता, काही कळेल?
नाही, ते तुम्हाला मला वाटते की ज्या दिवशी बॉम्ब फुटेल त्याच दिवशी तुम्हाला कळेल ना. आता सांगितल्याच्या नंतर मग पुन्हा त्यांना म्हणतील जाऊ नको रे बापू पाया पडतो, जाऊ नको रे बापू पाया पडतो. त्याच्यामुळे जरासं
आपण हे देखील म्हणाल, आपण अ, सर्वात आधी उमेदवारी देखील जाहीर केली आहे. आज आपण एकाच याच याच मंचावरून तीन उमेदवार जाहीर केले आहेत. मोठी आघाडी घेतली आपण उमेदवारी जाहीर करण्यामध्ये.
मी तुम्हाला सांगेल की मी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख आहे आणि शिवसेनेच्या जिल्हा प्रमुखाला स्थानिक पातळीवरती उमेदवारी जाहीर करण्याचा अधिकार मला असतो. या ठिकाणी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल किंवा नगरपालिका असेल, हे संपूर्ण अधिकार या ठिकाणी जिल्ह्याच्या लेवलला शिवसेनेच्या जिल्हा प्रमुखाला देत असतात. आणि त्या त्या माध्यमातून तुम्हाला सांगतो की आज गोपाल महाराज एक चांगलं नेतृत्व आम्हाला भेटलंय, आम्हाला केशव डुबे एक चांगलं नेतृत्व आम्हाला त्या ठिकाणी भेटलंय. त्यांची उमेदवारी फायनल करून त्यांना कामाला आम्ही लावलेलं आहे.
आपण भाषणामध्ये एक विषय म्हणाला की पोटात गोळा उठलाय आणि पुढे कुठला तरी आणखी एक गोळा म्हणाला, काय होतं ते?
नाही, आता तुम्हाला एवढंच सांगेल की विरोधकाच्या पोटात उठलाय गोळा, आता आम्ही काय करावं? आता आजचे हे प्रवेश झाल्याच्या नंतर तुम्हाला सांगतो वायगुळा उठलाय. आता हे वायगुळा कोण डॉक्टर आहे आणि त्याला डॉक्टर तुम्हाला सांगतो संतोष बांगरशिवाय पर्यायच नाही. यायलाही म्हणलं आता जाऊ द्या ना बाबा, कशाला उगी नाटकं लावता, या आमच्याकडं, त्यालाही आमच्याकडे घेऊन टाकू आम्ही, त्यालाही कुठेतरी उमेदवारी देऊन टाकू. ओके.